राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची जनस्वराज्य यात्रा नाशिकमध्ये सोमवारी पोहोचली असता दादासाहेब गायकवाड सभागृह येथे भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या मेळाव्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, महिला अध्यक्षा रोहिणी खडसे आदींचा सत्कार या प्रसंगी करण्यात आला. नाशिक येथील दादासाहेब गायकवाड सभागृहात संपन्न झालेल्या मेळाव्यात मोठ्या संख्येने नागरिकांची तसेच कार्यकर्त्यांची तोबा गर्दी पाहावयास मिळाली.
आदरणीय जयंतजी पाटील साहेब, आदरणीय कोल्हे साहेब, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय नेते तुम्ही आमच्यामध्ये उपस्थित झालेत, त्या सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत.
मी बंद करा एक मिनिट. मी सगळ्याच प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की आपण
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
महाले साहेब, माननीय जगदीशजी गोडसे, माननीय अतुलजी मते या सगळ्यांना विनंती करतो की आपण एक मोठा हार घालून प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करावा. वेळेअभावी मी प्रमुख पाहुण्यांची माफी मागतो आणि सगळ्यांना विनंती करतो की आपण मोठ्या हाराद्वारे आपल्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत.
या प्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार यांनी आपले मनोगत व्यक्त करीत नाशिकच्या राजकारणाची माहिती वरिष्ठांना दिली.
तुम्हाला सलाम आहे. या ठिकाणी साहेब मी अधिक वेळ घेणार नाही. आमच्या मामांनी उमेदवारी जाहीर केलेल्या आहेत. आमच्या पूर्वमध्ये, मध्यमध्ये ठाकरे साहेब, पश्चिम म्हणजे उमेदवार पत्रकारांना दिलेले आहे आणि पश्चिममध्ये बोडके. बाकीच्या उमेदवारांचे नावं आले नसेल तर असं काही समजू नका. स्पर्धेमध्ये उमेदवार आहेत नाना महाले, नितीन भाऊ भोसले हे पश्चिममध्ये उमेदवारी मागतात. मध्यमध्ये माझ्या सरकारवर मला थोडंसं दुःख वाटलं की अशा पद्धतीनं शहरातलं काम शहराने करावं, ग्रामीणचं काम ग्रामीणनी करावं आणि या माध्यमातून प्रश्न सोडवावे, पक्षाची एकी संघटन मजबूत करावं. साहेब, तुम्ही कोणालाही उमेदवारी द्या, भले आपल्या आघाडीच्या उमेदवारांना उमेदवारी दिली तर प्रामाणिकपणे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही प्रामाणिकपणे त्यांचं काम करू. या ठिकाणावर निश्चित आम्ही सांगतो, या ठिकाणी काही प्रश्नांना हात घालतो साहेब. मूळ प्रश्न बेरोजगारीचा आहे. या ठिकाणी इंडस्ट्री वाढत नाही. इंडस्ट्री मागितली गेली तर एक तर नागपूरला जाती, नाही तर अजून पुढे जाती. नाशिक जिल्ह्याला कुठला नेता नसल्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या सर्व इंडस्ट्री या बाहेर जाता, याच्यासाठी आमचे प्रतिनिधी म्हणून साहेब तुम्ही आमची शिफारस करा. सरकार तुमचं येणार आहे, मुख्यमंत्री तुम्ही होणार आहे, त्यावेळेस नाशिकला इंडस्ट्री कशी याचा प्रयत्न करा आणि बेरोजगारीचा प्रश्न सुटवा. या ठिकाणावर दुसरा प्रश्न आहे साहेब, जुनं गावठाण आहे. आपण जुन्या बिल्डिंगांना एफ एस I वाढवून नवीन नूतनीकरण करतो, परंतु जुन्या गावठाणाकडे कोणाचं लक्ष नाही. आम्ही महा महानगरपालिकेमध्ये दोन हजार एक मध्ये ठराव केला का जुन्या गावठाणाला चार एफ एस I द्या आणि क्लस्टर डेव्हलपमेंट करा, परंतु त्या ठिकाणी या ठिकाणी डीपी झाला. दोन हजार सतराच्या डीपी मध्ये सुद्धा क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी सन्माननीय गुप्ते साहेब यांनी शिफारस केली, परंतु या चालू शासनाने मात्र आमच्या जुन्या गावठाणावर अन्याय केला. तो अन्याय सुद्धा दूर झाला पाहिजे. दुसरी गोष्ट साहेब, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे. झोपडपट्ट्याचा प्रश्न गहन आहे. या झोपडपट्ट्यांना जसं एस आर आरच्या स्कीममध्ये तुम्ही टाकता त्याच पद्धतीनं ज्या जागेवर झोपडपट्टी आहे ती जागा त्या झोपडपट्टी मालक झोपडपट्टी धारकांच्या मालकीची व्हावी अशी मागणी सुद्धा आम्ही या ठिकाणी करतो, कारण झोपडपट्टीचा प्रश्न हा गंभीर आहे आणि गहन आहे. माननीय साहेब, या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत, परंतु वेळ बराच झालेला आहे. बाकीच्या प्रश्नांना तुमच्याकडे येऊन आम्ही मांडू. या ठिकाणावर एवढंच सांगतो का तुम्ही द्याल तो उमेदवार आम्ही निवडून आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू, एवढं आश्वासन देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
त्यानंतर युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी आपल्या परखड जहाल शब्दशैलीतून चांगलीच विरोधकांवर टीका केली.
नाशिक शहरात शिवस्वराज्य यात्रा ज्यांच्या उपस्थितीत संपन्न होते ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो एक परिवारी भावना महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्यांच्या मनामध्ये रुजवली, असे पवार साहेबांचे निष्ठावंत सेनापती आदरणीय जयंत पाटील साहेब, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या अभिनयाच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचवला, असे संसद रत्न खासदार अमोलदादा कोल्हे, ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय टकले साहेब, पंडितरावजी कांबळे, सुनीलजी गव्हाणे आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांचं काय मी नामोल्लेख करत नाही, यादी मोठी आहे. आपल्याला जयंत पाटील साहेबाला आणि अमोलदादाला ऐकायचंय. पण मगाशी गजूनानाने भाषण केलं. खरं तर ज्या वेळेला पक्ष दोन जुलैला वेगळा झाला, पक्ष वेगळा झाल्यावर महाराष्ट्रात कुठंच घटना घडली नाही, ती घटना नाशिकमध्ये घडली. आपल्या पक्षाचं कार्यालय ताब्यात पोलिसांच्या माध्यमातून घेतलं गेलं आणि ज्या वेळेला आपलं कार्यालय ताब्यात घेतलं जात होतं त्यावेळेला मुंबईमध्ये आम्ही टीव्हीवर बघत होतो की गजूनाना असतील, कोंडाजी मामा असतील, हे तिथे लढत होते. या वयात देखील आपल्या पक्षाचं कार्यालय हे आपलं घर आहे आणि आपल्या घरावर ताबा मिळवला जातोय, बळकावलं जातोय, या भावनेतून ते त्या ठिकाणी लढत होते. आणि अमोलदादा त्यावेळेला बाहेर उपस्थित असलेल्या युवकांनी एक घोषणा दिली आणि ती घोषणा बघता बघता महाराष्ट्रात गेली. ती घोषणा होती, ईडीचा धाक आहे, शरद पवार बाप आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्राने ते दाखवून दिलं. खरं तर गजूनाना हे स्पष्ट बोलण्यासाठी प्रसिद्ध आहे. मला एक जणांनी सांगितलं की गजूनाना लई स्पष्ट बोलतात, तुम्ही जरा सांगा, नानाला जरा आवरा, कडवट बोलतात. मी त्याला सांगितलं, भाऊ आमच्याकडे एक म्हण आहे. तो म्हणला काय? म्हणलं माणूस कडवा असावा पण भडवा असू नये. गजूनाना स्पष्ट बोलत असतील, पण गजूनानाच्या जे पोटात आहे तेच ओठावर आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी स्पष्ट बोललेला माणूस कधी चांगला असतो. कारलं कडू असतं पण ते खाल्लेलं तब्येतीला चांगलं असतं. गुलाबजामुन गोड असतो पण त्यानं शुगर बिगर होती. त्यामुळे आपले गजूनाना जे बोलतात ते हक्काने बोलतात, आपल्या कुटुंबाचे प्रमुख असल्यासारखे बोलतात. आणि गजूनानांनी खरं तर गजूनाना तुमच्यावर पक्षात खूप अन्याय मागच्या काळात झाला. भुजबळ फाळणी तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला नेहमी दाबण्याचंच काम केलं, तरी तुम्ही अडचणीच्या काळात शरद पवार साहेबांच्या सोबत सगळं विसरून उभा राहिला, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि आज सर्व निष्ठावंत कार्यकर्त्याच्या मनामध्ये ही भावना असणं साहजिक आहे की गजूनानासारखा निष्ठावंत माणूस हा आमदार म्हणून झाला पाहिजे. आज महाराष्ट्राचं राजकारण मित्रांनो एक वेगळ्या दिशेला चाललंय. ज्यांना ज्यांना पवार साहेबांनी मोठं केलं, सत्तेची सगळी पदं दिली, त्या लोकांनी अडचणीच्या काळात शरद पवार साहेबांची साथ सोडली. आपल्यासारख्या असंख्य सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावर आपण लोकसभा निवडणुकीला सामोरे गेलो. आणि खरं तर अमोलदादा महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला शरद पवार साहेब अडचणीत येतात त्यावेळेला पवार साहेबांच्या पाठीशी जर महाराष्ट्रात कोणता जिल्हा अगोदर उभा राहत असेल तर तो नाशिक जिल्हा हा अगोदर उभा राहतो. आणि या वेळेला देखील त्याच पद्धतीने नाशिक जिल्हा उभा राहिला. आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये मागच्या काळात सातत्यानं गुजरातचे लोक महाराष्ट्रावर अतिक्रमण करायचा प्रयत्न करतायत, महाराष्ट्राला डावचायचा प्रयत्न करतायत. आज आपल्या महाराष्ट्रातले सगळे प्रकल्प हे गुजरातला घेऊन हे लोक चालले. वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रात एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती, आपल्या महाराष्ट्रातल्या दोन लाख युवकांना नोकरी मिळणार होती, तो प्रकल्प ह्यांनी उचलला, गुजरातला घेऊन गेले. टाटा ईएमआरचा प्रकल्प उचलला, गुजरातला नेला. सेफ्रॉनचा प्रकल्प गुजरातला, हिऱ्याचा व्यापार गुजरातला, पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला. पंधरा दिवसापूर्वी आपल्या नाशिकमधला पंधरा हजार कोटी पंचवीस हजार कोटीचा महिंद्राचा इलेक्ट्रिक कारचा प्रकल्प देखील ह्या भारतीय जनता पार्टीने गुजरातला नेला. अरे मग सगळं जर तुम्ही गुजरातला घेऊन जाणार असाल तर मतदान मागायला देखील तुम्ही गुजरातलाच जा, महाराष्ट्रामध्ये मत मागायला तुम्हाला अधिकार. खरं तर तुम्ही गुजरातला सोन्याची लंका करा, आमचं काही म्हणणं नाही, पण मागच्या दोन वर्षात आमच्या महाराष्ट्रातले सतरा प्रकल्प हे तुम्ही गुजरातला नेले. त्या माध्यमातून आमच्या महाराष्ट्रामध्ये पाच लाख सदतीस हजार कुटुंबाच्या घराची चूल पेटणार होती, त्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं पाप ह्या लोकांनी केलं. आज भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदाला म्हणाली होती, गोकुळ शेठ ना खाऊंगा ना खाने दूंगा. मोदी साहेब म्हणायचे ना खाऊंगा ना खाने दूंगा. आज भारतीय जनता पार्टीची काय अवस्था आहे? एकाहत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप भारतीय जनता पार्टीने कुणावर केला? कुणावर केला? पुरुषोत्तम पेडणेकरवर केला, शंभू नागरेवर केला, कुणावर केला? तुमच्या लक्षात नाही वाटतं नाशिकवाल्यांच्या. हा, ते अजित पवार आज कुठे आहेत? हा, खरं आज ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अडीच वर्ष महाराष्ट्र सदन घोटाळ्यात भारतीय जनता पार्टीने कुणाला जेलमध्ये ठेवलं? कुणाला ठेवलं? जगदीश गोडसे साहेबांना ठेवलं का? मग आज ते भुजबळ साहेब कुठे आहेत? ह्यांचे मंत्री ज्या प्रफुल्ल पटेल ते सीजे हाऊसचे दोन मजले ईडीने सील केले, ते प्रफुल्ल पटेल आज कुठे आहेत? ह्यांचे राज्यसभेचे खासदार म्हणजे श्याम हिरे. ह्या भारतीय जनता पार्टीची अवस्था अशी झाली, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की छनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. आज सगळे भ्रष्टाचारी कुठे आहेत? तर ते भारतीय जनता पार्टीत आहेत. भारतीय जनता पार्टीत भ्रष्टाचारी गेला की त्याला गुजरातच्या वॉशिंग मशीन मध्ये टाकतात, अहमदाबादच्या निर्म्याने स्वच्छ करतात आणि मंत्रिपदावर घेतात. आणि जो माणूस यांच्या विरोधात लढतो त्या माणसाला त्रास देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचं सरकार सातत्याने करतं. आता महागाईवर बोलत नाही, बेरोजगारीवर बोलत नाही. आता ह्यांचा एक आमदार आहे चारण नावाचा, सगळी उंची त्याची दीड फूट, तो महागाईवर बोलत नाही, बेरोजगारीवर बोलत नाही, पण मुस्लिम समाजाच्या बद्दल चुकीचे वक्तव्य करतोय. कारण लोकसभेच्या अगोदर यांनी ओबीसी मराठा वाद लावला, त्याचा फायदा झाला नाही. आता ह्यांनी हिंदू मुस्लिम वाद लावायचं ठरवलं. पण मित्रांनो, ते जातीपातीचं राजकारण करतायत. त्या लोकांना आपल्याला सांगायचंय की ना मंदिर की बात हो, ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो, ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है, पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है. आज शेतकरी आत्महत्या करतोय, जवान मरतोय, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही, पण तुम्हाला जाती जातीमध्ये विष कालवायचं आहे. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे. आता लाडकी बहीण योजना काढली. बरं, लाडकी बहीण योजना कुणी करावी? अजितदादांनी. ज्या अजितदादांनी स्वतःच्या बहिणीला लोकसभेत छळलं ते अजितदादा आता लाडकी बहीण म्हणताय. अहो दादा, तुम्ही स्वतःच्या बहिणीचे झाला नाही, महाराष्ट्रातल्या बहिणीचे तुम्ही काय होणार? आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आदरणीय शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा पक्ष काढला, तो पक्ष चोरायचं काम ह्या लोकांनी केलं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष काढला, तो पक्ष चोरायचं काम केलं. आता सध्या आपलं कार्यालय चोरलंय, पोलिसांच्या जीवावर चोरलंय. दोन महिने थांबा, एकदा असं पोलीस तुमच्या बाजूने नसू द्या आणि मग तुमच्या किती दम आहे तुम्ही कार्यालयावर पाय ठेवून दाखवा. हे कार्यालय परत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे बहात्तर कार्यकर्ते परत घेतील आणि दोन महिने आपल्याला ते घ्यायचं, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि जयंत पाटील साहेबांना आपल्याला विनंती करायची आहे की नाशिक शहरातल्या जागा ह्या जास्तीत जास्त जागा ह्या तुतारी या चिन्हावर घ्या.
इथले आमदार हे कार्यकर्ते निश्चितपणाने निवडून देतील. निवडून देतील का? एवढ्या कमी आवाजात कसं त्यांना खात्री पडायची? निवडून देणार का? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज की शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, अमोल दादा तुम आगे बढ़ो.
जय. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
त्यानंतर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करीत असताना बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या हातात पोलिसांची बंदूक लागणे ही बाब अत्यंत गंभीर आहे, त्यांचा तपास करण्याची गरज असल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी बोलताना केले.
ज्या नराधमाने शाळेत जाणाऱ्या एका बालिकेवर अत्याचार केला त्याची केस पहिल्यांदा संस्था चालकच मान्य करायला तयार नव्हते आणि त्यानंतर पोलीस स्टेशनवर गेल्यावर पोलीस स्टेशन ही दिवसभर पालकांच्याकडे दुर्लक्ष करून टाळाटाळ करत होते. त्या नराधमाला पकडलं गेलं. थोड्या वेळापूर्वी बातमी आली, पहिल्यांदा आली पोलिसांची रिव्हॉल्वर घेऊन त्यांनी स्वतःवर गोळी झाडली. लगेच थोड्या वेळाने बातमी आली की त्याचा एन्काउंटर झाला. त्याला फाशी द्यायलाच पाहिजे, त्याला फाशी व्हायलाच पाहिजे आणि झाली पण असती. पण पोलिसांनी त्याचा एन्काउंटर करणे याच्यामुळं त्याचा त्याची त्या त्याला संपवला याच्याबद्दल कोणालाही दुःख नाही. पण ज्या संस्था चालकांनी हा गुन्हा टाळण्याचा, दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला त्या संस्था चालकांची चौकशी थांबली. ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्या मुलीचे आई बाप जाऊन बसलेले होते कित्येक तास तास विनवण्या करत होते, त्या पोलीस स्टेशनने यांची तक्रार साधी घेतली नाही, त्या पोलिसांची तक्रार राहिली, चौकशी राहिली. आणि म्हणून तो बलात्कारी किंवा तो नराधम मेला याचं दुःख नाही, पण ह्याचा एन्काउंटर झाल्यामुळे संस्था चालक आणि जे पोलीस ठाण्यातली लोक टाळाटाळ करत होते त्यांच्या चौकशीचं काय, हा आमचा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. सरकारने तो मेला म्हणून केस संपत नाही हे लक्षात घ्यावं. बदलापूरकरांची अपेक्षा आहे की ती संस्था जी बंद या घटनेच्याकडे दुर्लक्ष करत होती, पालकांनी सतत सांगितलेल्या गोष्टींना टाळाटाळ करत होती, त्या संस्थेची आणि संस्थेवर कारवाई करणं हा विषय अजूनही शिल्लक आहे. आणि ज्या पोलीस स्टेशनने अशा नीच कृत्याची नोंद घेतली नाही, एफ I R दाखल करून घेतला नाही, त्या पोलीस पोलीस जे होते जबाबदार त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. या दोन प्रमुख मागण्या. तो मेला त्याबद्दल काही आम्हाला दुःख नाही, पण हे दोन घटक जे आहेत ते सुटता कामा नये आणि त्यांना सोडवण्यासाठी कोणी काही वेगळं काम केलं असेल तर त्याची व्यवस्थितपणाने खातरजमा करावी. नाशिकला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ज्यावेळी मुख्यमंत्री होते दोन हजार सतरा साली, त्यावेळी अनेक गोष्टींचा आश्वासनाचा वर्षाव तुमच्या या नाशिक शहरावर झाला. पहिलं म्हणजे नाशिक शहर दत्तक घेतलेलं होतं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला वाटतं हे शहर दत्तक घेतलेलं, बरोबर आहे ना? आता दत्तक घेतल्यानंतर निओ मेट्रो देतो म्हणून एक आश्वासन होतं, आली का मेट्रो इकडं? I T park देतो म्हणून आश्वासन होतं, झालं का I T park? सतरा साली आश्वासन आहे, आज सात वर्षाने आपण बोलतोय. स्मार्ट सिटी यशस्वी झाली का फेल झाली? उलट राजरोस नाशिकमध्ये आता खून व्हायला लागलेले. एम डी नावाचं जे ड्रग असतं त्याचे कारखाने इथं तयार झाले.
आणि इथल्या पोलिसांनी नाही, मुंबईच्या पोलिसांना कदाचित काही मदत नसेल त्यातनं होत म्हणून मुंबईतल्या पोलिसांनी येऊन इथले ड्रगचे कारखाने उद्ध्वस्त केले, पण नाशिकच्या पोलिसांना धाडस झालं नाही. महापालिकेत तर आता निवडणुका झाल्या नाही, त्यामुळे एक कलमी कारभार आहे आणि त्यामुळं महापालिकेचा आयुक्त हा या महापालिकेचा मालक झालेला आहे आणि त्याचा मालक नगर विकास खात्याचा मंत्री जो असतो तो त्याच्यात डायरेक्ट इन्स्ट्रक्शन देतो, तो म्हणतील तसे उद्योग आता नगरपालिकेत चालू आहेत. नाशिक मुंबई रस्ता जावत नाही का त्याच्यावर. नाशिक मुंबई रस्ता भिवंडीच्या अलीकडे एवढा खराब झालेला आहे की नाशिकला पोचायला काय काय वेळा सात सात तास लागतात. त्याचा उपाय म्हणून कळव्यापर्यंत येणारी, कसारापर्यंत येणारी लोकल ही नाशिकला येतो असं आश्वासन देतो म्हणून आश्वासन झालं, आली का? कसाऱ्याची रेल्वे नाशिकला यायला सुरुवात झाली का? आपल्याला बॉश नावाची जर्मन कंपनी आहे, साडेसातशे कामगार काढून टाकले. चार सहा दिवसापूर्वी मी कुठंतरी वाचलं की आई वडील आणि मुलाची आत्महत्या, बॉश कंपनीत काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याने आत्महत्या केली, कुटुंबासकट इहलोकाची यात्रा संपवली. नाशिक पूर्वमध्ये I T park मंजूर झालाय, बरेच दिवस झाले, त्याचा पत्ता नाही. आता ह्यांचा टाइम संपलेला आहे यांचा. पण या राज्यामध्ये आमची नाशिकची पोरं पुण्याला जातात, बेंगलोरला जातात, दिल्लीला जातात. I T मध्ये एक्सपर्ट असणारी आमची मुलं नाशिककरांची ही दिल्ली आणि बेंगलोरला जातात. त्यांच्यासाठी साधं I T park देखील यांना इथं उघडता आलेलं नाही. आणि म्हणून नाशिकच्या समस्या प्रचंड आहेत. या समस्या प्रचंड आहेत आणि त्याला उपाययोजना करण्यासाठी उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातली सत्ता बदलणं हेच नाशिककरांच्या हातात आहे. तीन जागा या विधानसभेच्या या मत शहरामध्ये आहेत आणि पलीकडे देवळाली चौथी जागा. या चारीच्या चारी जागांवर आपल्याला महायुतीचे सगळे उमेदवार पराभूत करण्याचं काम उद्याच्या निवडणुकीत करायचं. माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी त्याची कारणं सांगितली, मी त्याच्या तपशिलात जात नाही.
पण अनेक इच्छुक या तीन मतदारसंघातले या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले आहेत. जागा वाटप दोन तीन तारखेपर्यंत संपेल. बऱ्याचशा साधक बाधक चर्चा झालेल्या आहेत, पण त्याच्यावर अंतिम शिक्कामोर्तब एक दोन तारखेच्या नंतर होईल आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं एकदा जागा जागा वाटप झालं की आपण सगळ्यांनी कामाला लागून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येण्यासाठी प्रत्येक आमदार या विचाराचा निवडून देण्याचं काम करायचं. निवडणूक आल्यावर तपशिलात जास्त भाषण करू, पण आज शिवस्वराज्य यात्रा तुमच्या दारात आली आहे, या शहरात आलेली आहे. ती हाच एक संदेश घेऊन आलेली आहे की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन अटळ आहे. महाराष्ट्रातल्या या सरकारचे दिवस आता भरून गेलेले आहेत. या भ्रष्ट महाराष्ट्रातल्या सरकारला दूर करण्यासाठी आपल्याला पूर्ण ताकदीनं काम करायचं आहे. अनेक प्रलोभनं दाखवून पुन्हा सत्तेवर येणाऱ्या, येऊ पाहणाऱ्या सरकारला सत्तेच्या बाहेर घालवायचं आहे आणि त्यासाठी तुमचा आशीर्वाद महाराष्ट्रात आम्हा सर्वांना मिळावा म्हणूनच आज या ठिकाणी फार उशीर झालेला असला तरी या ठिकाणी नानांनी तुम्हाला बोलवलं, गजानन नाना शेलार आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी बोलवल्यावर मोठ्या संख्येनं या शहरातले आणि विशेषतः मध्य विधानसभा मतदारसंघातले आपण मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात. पूर्वचेही काही आहेत, पश्चिमचेही काही आहेत. तुम्हा सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
नाशिक शहरातील दादासाहेब गायकवाड सभागृह येथे संपन्न झालेल्या मेळाव्यात मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच असंख्य नागरिक उपस्थित होते. मेट्रो महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक सागर केदारे, नाशिक.